जालना आणि जिल्हा काँग्रेस कमिटी जालना शहर यांच्या वतीने आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली उभ्या राज्यामध्ये 3 आणि 4 तारखेला आंदोलनं करण्याची भूमिका आम्ही घेतली होती आणि ती आंदोलनाची भूमिका यासाठी होती की त्या भूमिकेमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर न्यावा. आजच्या मोर्चामध्ये आपले प्रभारी माजी आमदार नामदेवरावजी पवार साहेब आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल साहेब आणि यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा केला ते जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख या सगळ्या मंडळीने आज कलेक्टर महोदयाला माझ्या समेत निवेदन दिलं.
नाजिम खाली घ्या थोडं.
ते असं होतं की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या कापूस खरेदी बंद केली, सोयाबीनची खरेदी बंद केली, गायगोठ्याचे पैसे देत नाही, MREGच्या विहिरी खोदल्या त्याचा हप्ता मिळत नाही, त्याचे पैसे मिळत नाही, दुधाचा भाव खाली आला आहे, पीक विम्याचे पैसे विमा कंपनीने दिलेले नाही. काल परवा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी करू शेतकऱ्याची असं सांगण्यात आलं होतं, ती कर्जमाफी अजून झालेली नाही. अशा वेगवेगळ्या भावनेतून, वेगवेगळ्या भूमिकेतून शेतकऱ्यांच्या समर्थनात काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी मोर्चा आयोजित करण्यात आला होता. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या अनेक घरकुल ज्यांना ज्यांना मिळाले त्यांना जागा नाही, त्यांचा प्रश्न आहे. जागा नाही त्या घरकुलाला लाभार्थ्यांना काय करावं, आणि ज्यांना जागा मिळाली, ज्यांनी घर बांधलं त्याला हप्ता मिळत नाही, राहिलेले पैसे मिळत नाही, हा प्रश्न आमच्यासमोर होता. आणि शहरी भागामध्ये आपल्या या जालना शहरामध्ये पाणी मिळत नाही, स्वच्छतेचा अभाव आहे, सगळ्या रस्त्यावर घाण साचलेली आहे, घंटागाडी आमच्या घरापर्यंत येत नाही, रस्त्याला लागेल तेवढे प्रचंड खड्डे पडलेले आहे, आपल्या गावातून जाणारी नदी तिच्यामध्ये प्रचंड घाण साचलेली आहे, ड्रेनेजचं पाणी त्याच्यात सोडलं जातं, मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस पक्षाचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आणण्यात आला. हेच कारण खऱ्या अर्थाने.